आज आपण अनुभव घेत आहोत. आज आपण एवढी आंदोलनं पाहिली, रस्त्यावरची आंदोलनं पाहिली, उपोषण पाहिले, सर्व आपण आंदोलनं बघितली, परंतु हे एक अनोखं आंदोलन आहे, जे समुद्रात घेतलेलं आंदोलन आहे आणि आपल्यासमोर अथांग समुद्र दिसत आहे आणि या समुद्रामध्ये अक्षरशः हनुमान कोळीवाड्यातील सर्व महिला पुरुष सहभागी झालेले आहेत आणि या समुद्रामध्ये येणाऱ्या मोठ्या मोठ्या शिपिंग कॉर्पोरेशनच्या जे जहाज आहेत, त्या जहाजांना अटकाव करण्यासाठी हा चॅनल बंद आंदोलन आज हनुमान कोळीवाड्यातील सर्व महिला अटल सेतूच्या परिसरात हा महासागरामध्ये जन आंदोलन छेडलेलं आहे, चॅनल रोको आंदोलन छेडलेलं आहे. आणि याचा विषय जो आहे तो आज 40 वर्ष हनुमान कोळीवाड्याला विस्थापित करण्याचा प्रश्न रेंगाळत ठेवलेला आहे आणि त्यांच्यावरती 40 वर्ष JNPTनी अन्याय केलेला आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज जे महाआंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासमोर हा संपूर्ण अथांग महासागर दिसत आहे आणि या महासागर येळकोट!
कोण म्हणणार देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणणार देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
समुद्र आमच्या हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा.
समुद्र आमच्या हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा.
समुद्र आमच्या हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा. अथांग समुद्रामध्ये एक वेगळं आंदोलन आहे. आपण सर्व बघताय, अथांग समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये हे जन आंदोलन छेडलेलं आहे. आज JNPT ने आज हनुमान कोळीवाडा येथील ग्रामस्थांना 40 वर्ष त्यांच्यावरती अतोनात अन्याय केला आहे. अजूनपर्यंत त्यांचं पुनर्वसन केलेलं नाही आहे. ही अवस्था आज हनुमान कोळीवाड्याची आहे. त्याचप्रमाणे आता वाढवण बंदर, त्याच्यानंतर मुरबे बंदर, त्याच्यानंतर समुद्र किनारेवरती येणारे अनेक प्रकल्प आहेत आणि या अनेक अनेक प्रकल्पामध्ये आपल्या आदिवासी बांधवांना अशाच प्रकारचा अन्याय अत्याचार होणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणे ही काळाची गरज आहे. कोणताही राजकीय पक्ष आपल्याकडे लक्ष देत नाहीत, दुर्लक्ष करतात, फक्त मतांसाठी आपला वापर करतात आणि आपल्याला सोडून देतात. तर हे आता आपण सर्व बास झाला, आता आपण सर्व हे कितपर्यंत सहन करणार? म्हणून आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे आणि एकत्र येऊन लढा लढला पाहिजे, तरच आपल्याला अन्याय मिळेल, त्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.